एवढा बाग होता ना, एवढा एक एकर बाग होता, गेला ना सगळा डाळिंबाचं. काय करायचं आता? हा, मग आत्महत्या करायची का आम्ही? आत्महत्या करायची घ्या का फाशी शासना पुढं?
आमचा लिमोण्याचा बाग होता, काही सुद्धा राहिलं नाही त्याच्यात. आम्ही गरीब माणसं, आम्ही काय करणार? कसं कुठून काय करायचं आम्ही, सांगा ना तुम्ही. कोणी आम्हाला बघूया, आमच्या वावरात कोणी बघायला येत नाही, काही येत नाही. आम्ही काय अशा भिकारी झालो. हाय ते सगळं गेलंय, काही सकट राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं, कुठे जायचं आम्ही, कुणाला हात पसरायचे सांगा तरी. काही राहिलेलं नाही आमच्यापाशी, काही सुद्धा नाही. आमचा होता अर्धा अर्धा एकर बाग, तो सुद्धा राहिला नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचा आम्हाला बाग भरून द्यावा.
किती एकर क्षेत्र वाहून गेले तुमचं पुरात?
सव्वा एकर.
आणि की कशाची बाग होती इथं?
डाळिंबाचे बाग होते.
कधी लावली ती बाग?
तीन वर्ष झालं.
किती उत्पन्न मिळालं असतं त्या बागेतून?
तीन लाख रुपये.
काहीच राहिलं नाही का?
काहीच राहिलं नाही. लई नुकसान झाली आमची.
अजून काय नुकसान झाली?
शेततळं फुटून गेलं, ताडपत्री गेली निघून. एस टी बी होती, एस टी बी पण नाही गेली, समजा हरून गेलं, पैप हरून गेला आमचा, काहीच राहिलं नाही. आम्हाला एवढंच होतं, काहीच नाही दुसरं.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमची एवढी भरपाई द्यावं सरकारने.